सर्वांना नमस्कार. पुन्हा एकदा भंडारदरा सिरीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ऑक्टोबर महिन्यात आम्ही भंडारदरा या ठिकाणी तेथील निसर्ग सौंदर्य पाहावयास गेलो होतो आणि खरंच तेथील निसर्ग सौंदर्य खूप अद्भुत आहे. तेव्हा चला तुम्ही पण या निसर्ग सौंदर्याचा आमच्यासोबत या आमच्या व्लॉगच्या माध्यमातून अनुभव घ्या. तसेच मागील व्लॉगमध्ये आपण भंडारदरा डॅम पाहिला होता. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देत आहे. लिंकवरती क्लिक करा आणि तो सुद्धा व्लॉग जरूर पहा. आणि असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझे हे चॅनेल न विसरता सबस्क्राईब करा. तर या दुसऱ्या व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण कोल्टेंबे धबधबा पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर चला हा धबधबा आपण पाहूयात आणि याबद्दल जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. आता आपण कोल्टेंबे धबधब्याच्या जवळ येऊन पोहोचलो आहोत. या ठिकाणी अशा प्रकारचे हॉटेल आपल्याला दिसते व समोर नदीचा एक छोटासा पूल सुद्धा आपल्याला पाहावयास मिळतो. या ठिकाणावरून डाव्या बाजूला पाण्याच्या प्रवाहासोबत वरती जाणारा एक रस्ता आपल्याला पाहावयास मिळतो. तेथून आपल्याला थोडे चालत जावयाचे आहे. आपल्याला पोहोचण्यासाठी 15 ते 20 मिनिटे लागतात. ऑक्टोबर महिन्यात पाऊस जास्त नसल्यामुळे हा रस्ता चांगला होता, पण पावसाळ्यात हा रस्ता निसरडा असू शकतो. त्यामुळे पावसाळ्यात तुम्ही या ठिकाणी जर जात असाल तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. या धबधब्याकडे जाताना आपल्याला उजव्या बाजूला पाण्याचा प्रवाह देखील पाहावयास मिळतो आणि पाण्याचा खळखळाट ऐकत आपण जेव्हा चालू लागतो तेव्हा हा धबधबा पाहण्याची आपली आतुरता अगदी शिगेला जाऊन पोहोचते.
थोडेसे समोर आल्यानंतर आपल्याला एक साधी खोली पाहावयास मिळते. या खोलीच्या उजव्या बाजूला एक लोखंडी पूल जो दिसत आहे त्या बाजूने गेल्यास आपण कोल्टेंबे धबधब्याजवळ जाऊन पोहोचतो. पण येथून उजव्या बाजूला न वळता समोर सरळ चालत गेल्यास आपण वसुंधरा धबधब्याजवळ जाऊन पोहोचतो. थोडी माहिती घेतल्यानंतर असे समजले की हा धबधबा थोडासा लांब आहे व ऑक्टोबरमध्ये पाणीसुद्धा कमी असल्यामुळे आम्ही हा धबधबा पाहावयास गेलो नाही. त्यामुळे तुम्ही जेव्हा इकडे याल तेव्हा हे दोन्ही धबधबे म्हणजेच कोल्टेंबे धबधबा आणि त्याचप्रमाणे वसुंधरा धबधबा नक्कीच एक्सप्लोअर करा. कोल्टेंबे धबधबा अहमदनगर जिल्ह्यातील भंडारदरा गावाच्या आसपास आढळतो. मुख्य रस्त्यापासून तो जास्त अंतरावर देखील नसल्यामुळे व साधा थोडासा ट्रेक असल्यामुळे सध्या हा धबधबा प्रकाश झोतात आला आहे. हा ट्रेक सुमारे 1.5 किलोमीटरचा असून शेवटच्या टप्प्यात सुमारे 60च्या आसपास पायऱ्या चढाव्या लागतात. या ट्रेकच्या प्रवासात निसर्गाची हिरवाई, पक्ष्यांचे आवाज आणि झाडांची सळसळ मनाला एक वेगळा आनंद देऊन जाते. आणि थोड्याशा अंतरावरून हा सुंदर आणि अद्भुत आणि विलोभनीय धबधबा आपण पाहू शकतो.
धबधब्याच्या जवळ पोहोचल्यावर पाण्याचा गडगडाट, धुक्यासारखे उडणारे तुषार आणि थंडगार वाऱ्याची हलकी झुळूक पर्यटकांना क्षणात ताजेतवाने करते. कोल्टेंबे धबधब्याचे नैसर्गिक सौंदर्य अतिशय मनोहर आहे. येथे गर्दी तुलनेने कमी असल्याने शांत ठिकाणी बसून निसर्गाचा आनंद घेण्यासाठी ही एक चांगली संधी आहे. आजूबाजूला उंच डोंगर, घनदाट झाडे आणि स्वच्छ पाण्याचा प्रवाह यामुळे हा परिसर फोटो काढण्यासाठीही अतिशय आकर्षक ठरतो. आजचा हा व्लॉग सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. मला आशा आहे की आजचा हा व्लॉग तुम्हा सर्वांना नक्कीच आवडला असेल. हा व्लॉग लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि असेच माझे व्लॉग पाहण्यासाठी माझे हे चॅनेल न विसरता नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you so much friends. See you in next vlog.